आम्ही ज्यांच्याकडून पैसे आणलेले आहे ते सुद्धा आम्हाला आमच्या घराभोवती फिरत आहे. आता आम्हाला जीवनामरणाचा प्रश्न आहे. आता
नीरज अर्बन बँकेची मी परवा दिवशी बातमी टाकली. अरे बापा रे, बँक तर राजे ज्या त्या ठिकाणी खड्डे खणून ठेवले. अचलपुरातली एक बातमी टाकल्याच्यानं हे तुम्ही जर पाहत असाल, 1 2 3 हे लोक नेर पंसोपंत ना, नेर पिंगळईचे हे लोक आले, तालुका मोर्शीचे लोक या ठिकाणी आले आहेत. ह्या ताई माझ्यासोबत आहेत. ताई, तुमचा किती रुपयाचा, म्हणजे तुमचे किती रुपये फसले आहेत त्या बँकेत, सांगा बरं जरा ताई.
26 लाख रुपये.
26 लाख रुपये.
26 लाख रुपये. जसं शेतीची काही भानगड होती, पुरातन शेती होती, ती शेती विकली आणि पैसे आणले. आणि या बँकेचे लोक आमच्याकडे वारंवार येत होते, तुम्हाला फिक्स करा पैसे, 11% व्याज देतो, 12% व्याज देतो, 30 लाख 30 हजार एक ग्रॅम कॉईन गोल्ड देतो. त्यात माझे सासरे म्हणे की आपण दुसरी शेती बघत आहोत तोपर्यंत पैसा काय करतो घरी आणि घरी काय करायचा. आणि ते सासरे गेले आणि त्यांनी असे 10 बॉन्ड केले, 30 लाख 30 हजार, कोणते 2 लाखाचे, कोणते 4 लाखाचे. आणि ते प्रीतम पडोळे, नंतर मला असं थोडंसं कुठून वार्ता कळली की बा ही बँक बा जसं फसवणूक करणारी आहे. तर माझ्या सासऱ्यांच्या ज्या फिक्स डिपॉझिट होत्या त्या मॅच्युअर झाल्या. ते सारखे जानेवारी महिन्यापासून रोज चक्रा मारत आहे, आज देतो उद्या देतो, आज देतो. 30 लाखाचा चेक आला, आता देतो उद्या देतो. आणि मॅनेजर हे 2 महिन्याच्या रजेवर होते लग्नामुळे. आणि त्यांना आम्ही सारखं म्हणत आहे आमचे पैसे आमच्याकडे, माझ्या सासूचं ब्रेन ट्युमरचं ऑपरेशन झालंय 26 फेब्रुवारीला, आम्ही लोकांकडून पैसे घेतलेले आहे. आज सगळे लोक घरी चक्रा मारते आहे की तू आमचे पैसे केव्हा देता. आणि हा पैसा पूर्ण या बँकेमध्ये आहे. आणि आम्ही पोलिसांकडे गेलो, पोलिसांकडून प्रतिक्रिया, आम्ही म्हटलं प्रीतम पडोळे फोन उचलत नाही, मॅनेजर फोन उचलत नाही, कोणी फोन उचलत नाहीये. मग आम्ही याचं काय करावं, याचं काय करावं. मग पोलीस आयुक्ताकडे गेलो, पोलीस बोलले, मी म्हटलं फरार व्यक्तीला तुम्ही पकडत का नाही, फक्त युवराज गिरे आणि काय बोबडे आणि अजून 1-2 आहे ते पकडले, पण बाकी सगळे अद्यापही फरार फिरत आहे. आणि आता काय करावं, आमच्या तर जीवनामरणाचा प्रश्न आहे. आज आम्ही ज्यांच्याकडून पैसे आणलेले आहे ते सुद्धा आम्हाला आमच्या घराभोवती फिरत आहे. आता आम्हाला तर जीवनामरणाचा प्रश्न आहे. आता तुम्हीच आम्हाला, आम्ही आता बस 2 दिवस देणार आहे आणि आम्ही आमरण उपोषण करणार आहे.
मला एक सांगा ताई, एवढी मोठी 26 लाख रुपये किंमत पैसे तुम्ही त्यात गुंतवले, तुम्हाला असं वाटलं नाही की बुवा याच्यात आपला फ्रॉड होईल म्हणून? हे कसं आहे समजायला पाहिजे ना, आपली सरकारी बँक आणि खाजगी बँकेत फरक राहते ना.
पण ते कसं आहे, सगळे आपलेच लोक होते ना, आम्ही आपले म्हणून गेलो, ते आमच्या गावचे भाचेच, तो जे एजंट होते ते यांचे मित्र, अरे पैसे कुठं जाते नाही, पैसे कुठं जात नाही, हमखास आम्ही गॅरंटी घेतो. माझ्याजवळ पूर्णतः व्हिडिओ त्यांचे म्हणजे जे रेकॉर्डिंग आहे बोललेलं ते सेव्ह आहे. गिरे सरांसोबतही आहे, निकिता गिरेंसोबत पण आहे आणि प्रीतम पडोळे सोबत आहे. त्यांनी आम्हाला आश्वासन असेच दिले, काका पैसे कुठंच जाणार नाही, ताई पैसे कुठंच जाणार नाही, तुम्ही बिनधास्त राहा, बिनधास्त राहा.
आता या बाईची व्यथा तुम्ही ऐकली की वावर विकल्याचे 25,97,000 म्हणजे 26 लाख रुपये मोटामोटी रक्कम त्याने बँकेत टाकली. बँकेत झाला ना बाबा पुरा कार्यक्रम लागला नाही काका बा. आयुष्य त्याचं महावितरणमध्ये त्यानं सेवा दिली. जे सेवानिवृत्तीचे पैसे भेटतात काकाला भेटले. काका, किती रुपये भेटले ते तुमच्यासोबत कसा लोचा झाला सांगा बरं जरा असं.
मला 15 लाख रुपये भेटले होते.
तुमचं नाव सांगा जी पहिले.
माझं नाव मनोहर वामनराव दाने, राहणार काटपूर, तालुका मोर्शी, जिल्हा अमरावती.
हां.
मी 2018मध्ये MSEB मधून रिटायरमेंट झालो. मला फंड भेटला होता. हा जो आमचा संकेत तट्टे जो एजंट आहे आमचा नेहमीपासून डेली कलेक्शन होता, तर त्याच्याकडे तो आला का म्हणे, काका म्हणे तुम्ही आता पैसे भेटले, तुम्ही याच्यामध्ये बँकेमध्ये टाकून द्या. मी म्हटलं बा सिक्युरिटी काय आहे? तर म्हणे सिक्युरिटी 100% आहे, तुम्ही की त्याची घाबरवू नका म्हणे, तुमचे पैसे कुठेच जाणार नाही. आणि एक वर्षापर्यंत मला मला मेडिकलसाठी ट्रीटमेंटसाठी दर महिन्याला पैसे, दर महिन्याला मला अगोदर 5-6 महिन्यापर्यंत पैसे मिळाले. आता 5-6 महिन्यापासून ज्यावेळेस ते इतर चांदूर रेल्वेचा घोटाळा झाला तेव्हापासून म्हटलं तो म्हणे पैसे अजूनही भेटून जाईल, पण आतापर्यंतही भेटून राहिले, पण पैसे काही भेटून राहिले. साधाही नेरपिंगळीला जाव तर ते बँक बंद आहे. त्या तट्टेला विचारतो, तट्टे म्हणजे भेटून जाईन काका, भेटून जाईन काका, बस याच्यापेक्षा कॅश नाही आहे, असं नाही आहे. मॅनेजरला फोन लावला, मॅनेजर काय पाय, मॅनेजर फोन उचलत नाही. त्याची मिसेस आहे पोहकर, ती अजिबात फोन उचलते, सांगते बस भेटून जाईन म्हणते. आता ते गिरे साहेब बाहेर आले का असं होईन तसं होईन, आणि आम्हाला सर्व उळाउळीचे उत्तर देऊन आमच्याकडे, नाहीतरी आमचं मेडिकल ट्रीटमेंटसाठी आम्हाला पैसा पाहिजे. आता तसं तरी मरणं काय, आम्ही तर आता उपोषण करून तसं तरी मरलो तर मरू आम्ही. आम्हाला आमचं तरी कसं तसं तरी आम्ही मरलोच आता, समजा मरूनच राहिलो, त्याच्यापेक्षा आता असंही मरू आम्ही आता उपोषण करून.
बरं, मला एक सांगा काका, तुम्ही पोलीस स्टेशनला रिपोर्ट गिपोर्ट नाही दिला का तिकडे तुम्ही?
पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिला, पोलीस स्टेशनची कॉपी आहे, त्याचं स्टेटमेंटही झालं, सर्व झालं. पण पोलीस स्टेशनमध्ये पोलीस आम्ही पाठवतो, आम्ही चौकशी करतो तर म्हणजे चौकशी चालू आहे, असं चालू आहे, तर याच्याशिवाय दुसरं कोणतं उत्तर देत नाही. अमरावती शाखेला पाठवलं आहे बस, याच्यापेक्षा दुसरं कोणते उत्तर देत नाही. स्थानिक आमदारापाशी जावं तेही म्हणते आम्ही करून राहिलो, आम्ही करून राहिलो, याच्यापेक्षा उळवाउळीचे उत्तर करते. तोपर्यंत आमचा इकडे जीव चालला जाईल, पण कारण मेडिकल ट्रीटमेंट चालू आहे, महिन्याच्या महिन्या औषध पाहिजे, त्याच्यासाठी पैसा नाही. आता कोणापासून किती कोणाकडून पैसा आणा, अशी घरची परिस्थिती काही अशी फार मोठी आहे नाही, त्याच्यामुळे बा आपल्याकडून पैसा होईन असं काही हे नाही आहे. अशामुळं असं आम्ही जे फसलो याच्यात बँकेमध्ये, त्याच्या असं माहीत नव्हतं आम्हाला.
तर परवा दिवशी जे आपण बातमी केली होती ते बातमी हेच ते सुशील आहेत, यायची बातमी पुऱ्या विदर्भात ताकदनं व्हायरल झाली. हे लोक आले म्हटलं नेरपिंगळाईनं, तुमच्याकडून अपेक्षा आहे. आता जाग्यावर बसता का काही पुढे उकीर काढता आणखी?
आता असा विषय राहिला, आज मी SP ऑफिसला गेलो होतो, माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या इथे गेलो होतो, सर्व ठिकाणी आज अर्ज दिले उद्याच्या उपोषणा बसण्यासाठी. आज मला पोलीस स्टेशन अचलपूरमध्ये देखील बोलावण्यात आलं होतं, पण त्यांचं अजूनही बोलतो काही ना काही सुरूच आहे. अजून त्यांचं समजावण्याचा काही विषय समजून नाही राहिला की सर्वजण आले, बसले, याच्यापेक्षा फोनही येऊन राहिले. आता कसं आहे, विदर्भाचा आवाज आहे शेवटी, नेता तर येऊ शकत नाही कारण की बँकचा घोटाळा आहे. मला तरी असं वाटतं का शासनाने यांच्या सर्वांच्या ज्या प्रॉपर्टी आहेत किंवा ज्या खातेधारक आहेत त्यांचे पैसे त्यांनी द्यायला पाहिजे, मला असं वाटते, व्यक्तिगत मत आहे माझं. तसं शासनाकडे माझी रिक्वेस्ट आहे की बा त्यांनी या पूर्ण गोष्टीवर अंमलबजावणी करून जो गिरे आहे, जे बाकी आरोपी बाहेर घुमून राहिले, त्या सर्वांवर कारवाई करा आणि पैसे द्या. आता नाही तर उद्यापासून तर चालूच आहे, जे होईल ना देखा जाएगा. आणि जे आहे ते खऱ्याची लढाई आहे, खोट्याचं काही याच्यात विषय सरला ना. जे आहे ते खराच आहे आणि जे होणार ते त्याच्यापेक्षा खऱ्याचं होणार, खोट्याचं होणार नाही आणि होऊ देणार नाही असं मला वाटते.
तर हे आहे, तर जे सकाळपासून म्हणते आता त्याचा उपोषणाची तंबा चालू होईल. आपली Gavran 90वर जशी बातमी पडली, मला लय जणांचे फोन आले, पण या बातमीच्या माध्यमातून जर तुम्हाला असं वाटत असेल की हा तरुण जे लोकांचे पैसे सध्या अटकेले आहेत त्याच्यासाठी नेतृत्व करून आला, याचीच बातमी पाहून हे नेर पिंगळेचे हे लोक या ठिकाणी आले. हे लय जण लोक जे भेतात, आपलाच पैसा आहे म्हणून आपल्याच पैशासाठी आपण जर भेसाल तर कशी गोट होईल. त्याच्यानं हा तरुण आता आंदोलनाचं हत्यार उचलून लोकांच्यासाठी मदतीसाठी उभा राहत आहे. दादा नंबर खाली मी टाकला आहे, म्हणजे यांचं नाव सुशील आहे. तुम्ही प्रत्यक्ष याच्यासोबत फोनवर गोष्ट चर्चा करून याले तुम्ही पाठिंबा देऊ शकता किंवा याच्यासोबत बोलून तुमच्या काय काय तुमची तितंबा फसवणूक झाली हे सांगू शकता. आपली Gavran 90ची बातमी जशी आहे तशी आहे, कारण 300 रुपयासाठी लोकले दिवसभर उन्हातान्हात काम करावं लागते आणि लाखो रुपये गेल्यात. या व्यक्तीचं पुरं आयुष्य MSEB तुम्हाला माहित आहे, निरा छातीले मात लावून ड्युटी करावं लागते, लाईन सोबत खेळा लागते, यायचं लाखो रुपये आहेत. या ताईचे 25.97 आहेत, म्हणजे असे लाखो रुपये त्या बँकेत फसल्याच्यानं राजो ते कोण्या पद्धतीचं जीवन जगत असतील ते तर तिला माहीत. म्हणून याचं असं म्हणणं आहे की बा जे त्या बँकेचे संचालक आहेत त्या संचालकाची प्रॉपर्टी फ्रीज करून तिले विकून ते पैसा लोकांचा देण्यात यावा. सांगा बरं राजो, लय टाइम लागते बरं पैसा जमा करायसाठी, आणि तो पैसा एखादा येऊन एकदम डल्ला घे मारते आणि चालला ते. सांगा येले कोण वाली आहे सध्या तरी.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार.